मी मनोज दरागे साहेबांना एक विनंती करणार आहे की आपण मराठा समाजासाठी करत असलेलं काम हे खरोखर कौतुकास्पद काम आहे आणि यावेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादानं काँग्रेस शिवसेना आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाचे खासदार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत आणि माझी एक विनंती आहे तुमच्याकडं की या खासदारांना प्रत्येकाकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला शंभर टक्के ओबीसी मध्ये घालायला आमचा किंवा समावेश करायला आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाज जोपर्यंत ओबीसी मध्ये जाणार नाही तोपर्यंत हे खासदार सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यावं तसंच एक पत्र आदरणीय पवार साहेबांच्याकडनं लिहून घ्यावं सुप्रियाताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज शंभर टक्के समाविष्ट झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे असं जर पत्र लिहून घेतलं या निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून तर मग आम्ही निश्चित समजेन की आदरणीय जरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेनं करत आहेत आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाहीत तर मग आम्हा लोकांच्या मध्ये अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते तर हे आदरणीय साहेबांच्यासाठी काम करत होते आता हे कुठंतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्त्व